raj thackeray हे महायुतीच्या सोबत जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दिल्लीमध्ये राज ठाकरेंची अमित शहा यांच्यासोबत बैठक होणार आहे आणि त्यामुळे महायुतीच्या तीन चाकांना आता मनसेचं इंजिन लागण्याची शक्यता आहे. दरम्यान मनसेनं लोकसभेसाठी दोन जागा मागितल्याची सुद्धा माहिती मिळते आहे. त्यामुळे शिर्डी आणि दक्षिण मुंबईची जागा मनसेला मिळणार असल्याचीही चर्चा आहे. दरम्यान दिल्लीमध्ये महायुतीच्या नेत्यांची बैठक होती आणि या बैठकीमध्ये जागा वाटपाच्या संदर्भात शिक्कामोर्तब होऊ शकतं. त्यामुळे आता जागा वाटपासोबतच नवं युतीचं समीकरण दिल्लीच्या दरबारी जुळणार का हे बघणं सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि या सगळ्याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत जोडले गेले आहेत. शिवाजी, raj thackeray हे महायुतीसोबत जाण्याची शक्यता आहे. अमित शहा यांच्यासोबत राज ठाकरेंची बैठक सुद्धा होणार आहे. दोन जागा मनसे मागणार असल्याचं कळतंय.
माहिती मिळत आहे त्यानुसार raj thackeray जागा वाटपासंदर्भात राजधानी दिल्लीमध्ये पोहोचले. सध्या ते हॉटेल ताज महाल न्यू delhi या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि अवघ्या चार मिनिटांपूर्वी ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
हम्म बरं.
जर आपण पाहिलं तर या सगळ्या बैठकीसाठी ते या ठिकाणी पोहोचले. रात्री अकरा ते साडे अकरा वाजता केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत त्यांची नियोजित बैठक आहे.
हम्म
या बैठकीमध्ये ते विविध गोष्टीवरती चर्चा करणार आहेत, कारण raj thackeray यांना फक्त लोकसभेचं नाही तर पूर्ण म्हणजे आगामी काळात होणाऱ्या ज्या निवडणुका आहे, विधानसभा असो, मुंबई महानगरपालिका असो, इतर राज्या इतर जर आपण विचार केला राज्यामधील इतर महानगरपालिका खास करून नाशिक असो, पुणे असो, ज्या अर्बन एरियाज आहेत त्यामध्ये काही जागांवरती शाश्वती हवी आहे.
बरं. हम्म हम्म
त्यामुळे भविष्यामध्ये आता raj thackeray यांना सोबत घेण्याचा भाजपने प्लॅन केलेला आहे. त्यामुळे आता एकीकडे शिवसेना शिंदे गट, त्यानंतर raj thackeray, त्यानंतर अजित पवार असे एकंदर जर आपण पाहिलं तर हे साधारण तीन ते चार पक्ष एकत्र येऊन लोकसभा निवडणुकीला आता सामोरं जाणार हे निश्चित आहे.
हम्म
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कारण याची प्राथमिक बोलणी जी आहे युतीची ती झालेली असणार, त्याच्याशिवाय raj thackeray जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले नसतात. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की थोड्या वेळात या ठिकाणी raj thackeray निघतील आणि या ठिकाणी निघाल्यानंतर ते जर आपण पाहिलं तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या घरी त्यांची साधारण अकरा ते साडे अकरा वाजता नियोजित बैठक आहे. या बैठकीला राज्यामधून केंद्रीय राज्यामधून devendra fadanvis, त्याचबरोबर चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित असतील का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण भाजपच्या बैठकीसाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत या अगोदरच devendra fadanvis यांची बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये जर आपण पाहिलं तर काय या संदर्भात प्राथमिक चर्चा झाल्याची शक्यता व्यक्त केली जाते.
हम्म
त्याचबरोबर महाराष्ट्रातील जे जागा वाटप साधारणपणे राहिलेलं आहे अठ्ठावीस जागांचं, त्याच्या संदर्भात सध्या चर्चा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. कारण वीस जागावरती भाजपने या अगोदर उमेदवार जाहीर केले आहे, मात्र उमेदवार जाहीर केले असले तरी कोणत्याही उमेदवाराला एबी फॉर्म दिलेला नाहीये.
बरं.
त्या त्या उमेदवारांची उमेदवारी देखील मागे घेतली जाऊ शकते कारण युतीसाठी अत्यंत महत्त्वाची ही बाब आहे. आणि आता या सगळ्या याच्यामध्ये बैठकीमध्ये युतीमध्येच काय चर्चा होते, साधारण ज्या दोन जागा मिळतात त्यामध्ये पाहायला मिळतात ते म्हणजे दक्षिण मुंबई, दुसरी एक शिर्डीची जागा आहे, मात्र ती राखीव आहे.
हम्म बरोबर,
त्या जागेसंदर्भात काही निर्णय होतोय का हे पाहणं महत्त्वाचं आहे. raj thackeray हे लोकसभा निवडणुकीपेक्षा विधिमंडळ विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा करू शकतात आणि हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर मुंबई महानगरपालिकेमध्ये देखील वाढीव जागा ज्या आहेत त्या मागू शकतात. थोडक्यात जर आपण पाहिलं तर दुसरा एक मुद्दा आहे की भाजपला ठाकरे घराण्यातील एका ठाकरेची आता गरज पडलेली आहे, ते त्यांनी राज ठाकरेच्या रूपानं त्यांच्यासोबत घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण उद्धव ठाकरे जरी आमच्या सोबत नसले तरी आम्ही राज ठाकरेंना सोबत घेऊ शकतो, हा पर्याय त्यांनी घेतलेला आहे.
ठीक आहे, ठीक आहे शिवाजी,
दुसरीकडे कारण आपण जर पाहिलं तर सुरुवातीला जी ज्या पद्धतीने एक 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 महत्त्वाची बाब या निमित्ताने समोर येते ते म्हणजे की eknath shinde यांना सोबत घेतल्याने, अजित पवार यांना सोबत घेतल्यानेही भाजपला जे यश महाराष्ट्रामध्ये अपेक्षित आहे ते येत नाहीये.
हम्म हो अगदी शिवाजी, तुम्ही सांगताय त्या सगळ्या घडामोडींकडे बघता अगदी काही वेळामध्ये raj thackeray आणि अमित शहा यांची बैठक होणार असल्याचं कळतंय.
म्हणूनच raj thackeray यांना सोबत घेण्याची गरज.
रिद्धेश हातीम आमचे प्रतिनिधी मुंबईमधून जोडले गेले आहेत. रिद्धेश, दोन जागा manase प्रस्ताव देणार असल्याचं कळतंय, एक म्हणजे दक्षिण मुंबई, दुसरं म्हणजे शिर्डी. मुंबईच्या जागेबद्दलची आणखी काही महत्त्वाची माहिती मिळतेय का? कारण बाळा नांदगावकर या जागेमधून इच्छुक असल्याचं कळतंय.
नक्कीच यामिनी, आपण पाहिलं महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी युतीसमोर दोन जागांचा प्रस्ताव ठेवला अशी माहिती मिळत आहे.
हम्म
ती म्हणजे दक्षिण मुंबईची जागा असेल आणि दुसरी शिर्डीची जागा असेल. तर आता सध्या तरी मुंबईतील जर दक्षिण मुंबईची जर गोष्ट केली तर तिकडनं बाळा नांदगावकर हे इच्छुक उमेदवार आहे आणि आपण पाहिलं त्या manase दक्षिण मुंबईमध्ये बरेचपैकी ऍक्टिव्ह आहे आणि त्याचबरोबर दक्षिण मुंबईमध्ये सध्या तरी ठाकरेंच्या शिवसेनेचे अरविंद सावंत हे सध्या तरी उमेदवार आहे, आपले हे सध्या तरी उमेदवार देखील आहे आणि तिकडचे खासदार देखील आहे.
हम्म हो
त्यामुळे ठाकरेंसमोर आपल्याला एक स्ट्रॉंग कंटेंडर लागेल. ठाकरेंसमोर ठाकरेच कुठे ना कुठेतरी एक एक भाजपला पाहिजे होता आणि त्या अनुषंगाने राज ठाकरेंना कुठे ना कुठे आता भाजप आहे ती जवळ करताना दिसत आहे आणि त्या अनुषंगाने सर्व युतीची जी बातचीत आहे ती सुरू आहे. दक्षिण मुंबईतून अद्यापही महायुतीमधून कुठलाही उमेदवार हा जाहीर करण्यात नाही आला होता आणि आपण पाहिलं मागील काही दिवसापासून manase आणि manase महायुतीमध्ये सामील होतील अशी देखील चर्चा होती आणि आता delhi मध्ये त्या संदर्भात त्यांची चर्चा देखील सुरू आहे.
हम्म
अमित शहाबरोबर लवकरच त्यांनी आता भेट होणार आहे. त्या चर्चामध्ये जी राज ठाकरेंनी दक्षिण मुंबईची जी मागणी केली आहे तसंच शिर्डीची मागणी केली आहे या दोन मतदारसंघाची, त्यांना हे दोन मतदारसंघाची जागा दिली जाणार की नाही हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. या आधी जेव्हा भाजपने raj thackeray यांना प्रस्ताव दिला होता, मात्र त्या प्रस्तावामध्ये भाजपच्या तिकीटवरती तुम्हाला उमेदवारी लढवावी लागेल असा प्रस्ताव दिला होता आणि तो प्रस्ताव raj thackeray यांनी नाकारला होता.
हम्म
आणि आता पुन्हा जेव्हा या संपूर्ण जेव्हा युतीची चर्चा सुरू आहे त्या चर्चेमध्ये आता जे महायुतीमध्ये सामील होऊन raj thackeray त्याचा उमेदवार असेल तो दक्षिण मुंबईमधून असणार आहे, तो देखील बाळा नांदगावकर असेल.
ठीक आहे,
महत्त्वाचं म्हणजे आपण पाहिलं तर ओव्हरऑल मुंबईचं राजकारण पाहिलं तर मुंबईमध्ये ठाकरे फॅक्टर हा खूप इम्पॉर्टंट आहे. मग कारण ठाकरेचे बरेचसे आमदार असतील, खासदार असतील, नगरसेवक आहेत, ते मोठ्या संख्येने जे मुंबईमध्ये आहेत आणि ठाकरेंसमोर कुठे ना कुठे जर लढाई करायची असेल तर समोर ठाकरेच लागेल असं कुठे ना कुठे भाजप भाजपला वाटत आहे. कारण शिंदे देखील कुठे ना कुठे कमी पडत आहे का, अजित पवार हे कुठे कमी पडत आहे का, अशी कुठेतरी जे जे मनात जे भाजपची जी पुढची जी प्लॅनिंग आहे त्यामध्ये बसत असेल आणि त्या अनुषंगाने आता राज ठाकरेला जवळ करत आहे.
हम्म.
आणि जर पुढे raj thackeray आणि जर raj thackeray आणि भाजपची युती झाली, अर्थात महायुतीमध्ये raj thackeray सामील झाले तर ते सर्व आरोप उद्धव ठाकरे यांच्याकडून केले जातात, ते प्रश्न जे उद्धव ठाकरे यांच्याकडून उपस्थित केले जातात त्या सर्व प्रश्नांना उत्तर देण्यासाठी raj thackeray हे चांगले ठरते आणि त्या अनुषंगाने त्याची युतीची चर्चा आहे ती सध्या तरी सुरू आहे. मात्र जो प्रस्ताव राज ठाकरेंकडून देण्यात आला आहे दक्षिण मुंबईचा बाळा नांदगावकरांसाठी तसंच शिर्डीची जागेची मागणी केली आहे, ती मागणी भाजपकडून पूर्ण केली जाते की नाही आणि त्यांना जे जे ते देखील पाहणं मात्र आता महत्त्वाचं असणार आहे.
अगदी. हो हो अगदी रिद्धेश, धन्यवाद रिद्धेश या सगळ्या अपडेटसाठी.